नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी? मस्त ना?
आज मी इथं बनवलेला होता शेजवान डोसा. तर इथं शेजवान डोशासाठी अगोदर डोशाचं जे बॅटर बनवायचं आहे त्याचा व्हिडिओ तर मी पहिलेच केलेला आहे. तर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. आणि ही शेजवान चटणी मी घरीच बनवलेली आहे, याचा व्हिडिओ पण लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आता ही शेजवान चटणी मस्त सगळीकडे सगळीकडे पसरून घ्यायची आहे. मी काय व्यवस्थित पसरवलेली नाही आहे, पण तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा पूर्ण व्यवस्थित अशी चटणी पसरवून घ्यायची, म्हणजे टेस्ट पण छान येईल आणि चव पण खूप छान लागेल. आता हा छान असा भाजून झाला की एकदम कुरकुरीत भाजायचा, म्हणजे गॅसची फ्लेम कमी ठेवून, म्हणजे डोसा खरंच खूप छान लागतो. तर नक्की या पद्धतीने करा. आणि शेजवान चटणीचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे, त्यासाठी कनेक्ट राहा आपल्या चॅनलला. आणि इथं संध्याकाळी बघू शकता, मला इथं छान असं कुत्र्याचं पिल्लू भेटलं, तर खूप छान वाटलं हे बघून. खूप क्यूट होतं आणि पूर्ण केसाळ असं होतं, छान होतं. मग संध्याकाळी मी इथं मठामध्ये गेली, तर त्याच्या अगोदर बघू शकता वातावरण, पाऊस येईल असं वाटत होतं म्हणून ही मुलं सगळे डान्स करत होती, कारण त्यांना पावसामध्ये भिजायचं होतं, पण पाऊस काय आलाच नाही शेवटपर्यंत. तर हे वातावरण खरंच खूप छान वाटत होतं. हवा खूप जास्त होती, पण त्याच्यामुळे धूळ वगैरे जास्त उडत होती. आता इथं मठामध्ये मी आलेली आहे. इथं आरती चालू होती जेव्हा मी गेली तेव्हा. संध्याकाळी इथं 6:45 वाजलेले आहेत मला इथं पोचायला. इथं अर्ध्या तासाची आरती असते, रोज आरती असते, फक्त गुरुवारी जास्त लोक असतात, त्याच्यामुळे माईक आणि स्पीकरवरती आरती घेतली जाते. बाकी दिवशी माईक वगैरे नसतो, अशीच म्हटली जाते. तर तुम्ही बघू शकता किती प्रसन्न वाटतं इथं आल्याच्या नंतर. मला तर खूप छान वाटतं. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला की जेव्हा डोक्यामध्ये खूप जास्त असे विचार चालू असतात तेव्हा इथं येऊन खरंच शांत बसायचं. सगळे आपले विचार सगळे आपण विसरून जातो आणि स्वामीच्या सेवेमध्ये एकदा माणूस गेलं ना की खरंच कुठलेच वाईट विचार येत नाहीत. मग जेव्हा जेव्हा मला जावंसं वाटतं ना तेव्हा मी नक्की इथं जाते. आता बऱ्याच दिवसाच्या नंतर मी आज गेली होती, म्हणजे काल गुरुवार होता, तर ठरवून ठेवलं होतं की आज जायचं, काही झालं तरी जायचं. आणि म्हणूनच मी घरातली सगळी कामं आवरून घेतली होती, जेवण वगैरे संध्याकाळचं बनवून घेतलेलं आणि मग म्हटलं उशीर झाला तरीसुद्धा चालेल पण जायचं, हा विचार करून मी इथं गेली होती. इथं आरती वगैरे झाली, नंतर मग इथं दर्शनाची रांग लागली होती. दर्शनासाठी सुद्धा खूप जास्त लोकं होती, कारण गुरुवारी खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. आणि इथं दर गुरुवारी प्रसादसुद्धा असतो, प्रसादामध्ये खिचडी भात असतो, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी असते. लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत किंवा वयस्कर म्हटलं तरीसुद्धा चालेल, अशी लोकंसुद्धा इथं येतात आणि खरंच खूप छानच वाटतं. तुमच्यापैकी कोण जातं का मठामध्ये, नक्की कमेंटमध्ये सांगा.
पण तुम्हाला आवडतं का स्वामींच्या मठामध्ये जायला? आता तुम्ही बघू शकता इथं दर्शनाची रांग लागलेली होती, खूप जास्त गर्दी झाली होती इथं. लेडीज जेंट्स इथं बघू शकता माझ्या मागे किती गर्दी आहे, पूर्ण रोडपर्यंत गर्दी आहे जर तुम्हाला दिसत असेल तर. तर अशा प्रकारे इथं स्वामींचं दर्शन घेतलं.
मी घरी आले तर कसं वाटलं?
आणि मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा. आता याच नोटवरती माझा आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.